पार्टी महायुतीचा छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्रीराम जय जय श्रीराम.
चलो भाई साहब हो गया आपको तो प्लीज.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री गिरीशभाऊ महाजनजी, चेनुभाऊ संचेतीजी, आपले लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारेजी, आमदार चंद्रकांत पाटीलजी, आकाश फुंडकरजी, रमेशदादा पाटीलजी, अमोल जावळेजी, दिलीप कांबळेजी, उल्हास पाटीलजी, रंजनाताई पाटील, राजेंद्र फडके, नंदू महाजन, समाधान पाटील, उन्मेष नेमाडे, जयप्रकाश बाविस्कर, रमेश मकासरे, विकास वलकर, सचिन देशमुख, केतकीताई पाटील, ध्रुवराज लोणारी, मनोज बियाणी, संतोष चौधरी, प्रशांत पाटील, अजय भोळे, राजू सूर्यवंशी, मोहन फलक, संजय गरुड, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, तुमची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे की मागचा रेकॉर्ड तर तुम्ही तोडणार आहात आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताने तुम्ही रक्षाताईला या ठिकाणी निवडून देणार आहात. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ही निवडणूक ही नगरपालिकेची, महानगरपालिकेची, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही आहे, ही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित असेल, हे ठरवण्याची निवडणूक आहे. कोण देशाला विकासाकडे नेऊ शकतं हे समजण्याची निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये बंधू भगिनींनो रक्षाताई किंवा दुसरा कॅन्डिडेट हे महत्त्वाचे नाही आहे. तर या ठिकाणी आज देशामध्ये या निवडणुकीमध्ये दोन भाग झाले दोन ध्रुव तयार झाले आहेत. एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे. ज्या महायुतीमध्ये शिवसेना आहे ज्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे रिपाई आहे रासप आहे मनसे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या संघटना आहेत. एक मजबूत अशा प्रकारची महायुती ही मोदीजींच्या नेतृत्वात आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहे. आणि काय म्हणाला? काय? मी नाही म्हटलं तुम्ही म्हणाला. मी नाही म्हटलं तुम्ही म्हणाला. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्षांची खिचडी आहे. आज आपण बघा आपली विकासाची गाडी आहे. या विकासाच्या गाडीला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे. त्याला वेगवेगळ्या पक्षाचे डब्बे लागले आहेत. आणि या डब्यांमध्ये दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. आपली विकासाची गाडी सगळ्यांना आपल्या डब्यामध्ये सामावून घेऊन सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीच्या इंजिन प्रमाणे पुढेच पुढे जाते आहे. दुसरीकडे अवस्था काय आहे? दुसरीकडे डब्बे नाहीच आहे फक्त इंजिन आहे. म्हणजे मनसेचं इंजिन आहे ते आपल्यासोबत आहे. पण दुसरीकडे फक्त इंजिन आहे. तिकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे. शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे. उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे. लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. सगळे म्हणतात मी इंजिन आहे. माझा तुम्हाला सवाल आहे इंजिनमध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का?
इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो. आणि यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधीच्या इंजिन मध्ये बसण्याकरता फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंना बसायला जागा आहे. आणि पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताईला बसायला जागा आहे. तुमच्याकरता त्यांच्या इंजिन मध्ये जागा नाही आहे. तुमच्याकरता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी रक्षाताईची बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही. काही काळजी करू नका. लाईट बंद झाले असले तरी देखील बघा तुमचे लाईट सुरू झाले. अरे आपला करंटच असा आहे की ह्या लाईटची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी रक्षाताईचं डब्यामध्ये आपण सगळे बसलो की हा डबा मोदीजींच्या इंजिनला लागणार आहे. काय सुंदर दृश्य आहे बघा. अरे लपाछुपीच चालली आहे. हमको रोक सके ये किसी अंधेरे में दम नहीं. रोशनी हमसे है, रोशनी से हम नहीं. आणि बंधू भगिनींनो, म्हणूनच आज आपण पाहू शकतो गेल्या दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे या देशामध्ये परिवर्तन केलं, अरे जगातले लोक आश्चर्य करतात, जगातले अर्थशास्त्री आश्चर्यचकित झाले. आज ते मोदी मॉडेलची चर्चा करतात की दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. पंचवीस कोटी लोकांना दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे, जे कच्च्या घरामध्ये राहायचे, त्यांना पक्क्या घरामध्ये नेण्याचं काम मोदीजींनी केलं. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांच्या घरी गॅस पोचवला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय पोचलं. साठ कोटी लोक जे या ठिकाणी स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर देखील आमच्या माया बहिणी त्या ठिकाणी हंडा घेऊन नदीवर जायच्या, विहिरीवर जायच्या, अशा साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींनी पोचवलं. ऐंशी कोटी लोक जे कोविडच्या काळामध्ये अडचणीत आले त्यांना कोविडच्या काळापासनं मोफत रेशन देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास बासष्ट कोटी लोक आमचे तरुण ज्यांना मोदीजींनी मुद्रा योजनेतनं दहा लाखापर्यंतचं लोन स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता विना तारण आणि विना गॅरंटरचं दिलं. एक काळ होता, एखादा तरुण जर बँकेत गेला तर बँक मॅनेजर त्याला विचारायचा, तुझ्याकडे तारण देण्याकरता जमीन आहे का, तुझ्याकडे कोणी सरकारी व्यक्ती गॅरंटर आहे का? आणि त्याच्याजवळ जर नसेल तर त्याला लोन मिळत नव्हतं. पण मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि बासष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन हे मोदीजींनी बिना गॅरंटी बिना तारणाचं दिलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन हे विना तारण आणि विना गॅरंटरचं मिळणार आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, या बासष्ट कोटीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला आहेत की ज्यांना या ठिकाणी मुद्राचं लोन मिळालं आहे. मोदीजींनी देशामध्ये ऐंशी कोटी ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्या ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्यातनं दहा कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं. आणि आता त्या दहा कोटी महिलांपैकी तीन कोटी महिला या लखपती दिदी होत आहेत आणि हळूहळू या सगळ्या दहा कोटी महिला लखपती दिदी होतील. मोदीजी म्हणतात, जेव्हा एक पुरुष पायावर उभा राहतो त्यावेळी केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा एक महिला पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण कुटुंब पायावर उभं राहतं. आणि म्हणून मोदीजींनी महिलांना देशाच्या मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम केलं. आणि मोदीजींनी तर सांगितलं, दोन हजार सव्वीस नंतर आमचा मंच असा चालणार नाही, या मंचावरच्या पन्नास टक्के जागा आम्हाला महिलांना द्याव्या लागतील, कारण दोन हजार सव्वीस नंतर तेहतीस टक्के विधानसभेचे आमदार या महिला असतील आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के खासदार या महिला असतील. त्यामुळे महिलांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून मोदीजींचं अभिनंदन केलं पाहिजे.
आम्ही तर जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मोदी राज आणलेला आहे ऑलरेडी महिला राज आणलाय. इकडे रक्षाताई आहे आणि तिकडे वाघताई आहे. पण मोदीजींनी ही अधिकारिता आज या ठिकाणी आणली. बंधू भगिनींनो समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी या ठिकाणी लाभ दिला. आज आमच्या गावगाड्याचं अर्थकारण चालवणारा आमचा जो बारा बलुतेदार होता आमचा जो पारंपरिक व्यावसायिक होता याचा विचार कधीच कोणी केला नव्हता. पण पहिल्यांदा देशामध्ये मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये योजनेच्या अंतर्गत दिले. बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणता आली पाहिजे. त्यांचा व्यवसाय ग्लोबल झाला पाहिजे. त्यांच्या पुढच्या पिढींपर्यंत तो व्यवसाय पोचला पाहिजे. याकरता मोदीजींनी विश्वकर्मासारखी योजना आणून आज त्यांना देखील मोठ्या प्रमाणात फायदा दिला. एकीकडे समाजातल्या सर्व घटकांना मोदीजींनी फायदा दिला आणि दुसरीकडे बंधू भगिनींनो आज आपण पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत सगळीकडे रस्ते होत आहेत. मग नसीराबाद चिखली रस्त्याचं चौपदरीकरण असेल फैजपूर जामनेरचं कॉन्क्रिटीकरण असेल बोदवड रस्त्याचं त्या ठिकाणी काम असेल भुसावळ तालुक्यात दोनशे चाळीस कोटीची विविध कामं असतील. कामांची यादी मोठी आहे. ही सगळी कामं या ठिकाणी का होऊ शकली? कारण मोदीजींनी काँग्रेसच्या काळामध्ये केवळ इन्फ्रास्ट्रक्चरवर एक लाख कोटी रुपये वर्षाला खर्च व्हायचे. आज वर्षाला तेरा लाख कोटी रुपये मोदीजी खर्च करतात. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आज इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपल्याकडे सिंचनाची कामं असतील पिण्याच्या पाण्याची कामं असतील रस्त्यांची पुलांची कामं असतील ही सगळी कामं होताना या ठिकाणी दिसतात. आणि आताच आमचे आमदार संजय सावकारेजी यांनी देखील या भुसावळची महत्वाची काही कामं सांगितलेली आहेत. मी संजू भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो. गिरीश भाऊ आणि माझ्या रूपाने तुमच्याकडे बेरर चेक आहे. लक्षात ठेवा महाराष्ट्राच्या खजान्याची चावी तुमच्याकडे आहे, चिंता करू नका. तुम्ही जे जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत त्या त्या विषयाला लागेल तेवढा निधी याच अधिवेशनाच्या याच बजेटमध्ये तुम्हाला देतो. या भुसावळचं चित्र बदलण्याचा जो तुमचा या ठिकाणी प्रयत्न आहे मग पिण्याच्या पाण्याची योजना असेल बसपोर्टची योजना असेल एस आर पी एफचं सेंटर असेल भुयारी गटाराकरता पैसा असेल या ठिकाणी एम I D C असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला जास्त का नाही याच बजेटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी करून देतो. कारण आता या ठिकाणी मोदीजींचं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं राज्य आहे. आणि मला विश्वास आहे रक्षाताई तिकडे गेल्यानंतर एकीकडे मोदीजींची गाडी मोदीजींची तिजोरी मोदीजींची मदत आणि दुसरीकडे आपल्या राज्यातनं आपल्या महायुतीची मदत त्यामुळे आपले हे सगळे स्वप्न पूर्ण होतील. पण या निमित्ताने बंधू भगिनींनो तुम्हाला मी हेच सांगायला आलो आहे. आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक मजबूत सरकार आपल्याला मिळालंय. या सरकारने भ्रष्टाचारावर आळा आणला आणि म्हणून आज देश विकासाकडे चाललेला आहे. आज आपला देश जगातली महासत्ता होतो आहे पण त्याच वेळी मोदीजींनी या देशाला एक मजबूत देश म्हणून या ठिकाणी जगासमोर आणलं. आठवा तो काळ करोनाचा. करोनाचा तो काळ आठवा ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील चोरी होती. ज्या काळामध्ये आपलं नातं देखील कोणी दाखवत नव्हतं कोणी कोणाच्या मौत मिट्टीला देखील जात नव्हतं. बंधू भगिनींनो जगातले एक्सपर्ट म्हणायचे भारतामध्ये किमान पन्नास साठ कोटी लोक तरी मरतील अशा प्रकारची अवस्था होती. जगामध्ये केवळ चार देशांनी कोविडची लस तयार केली होती. ते देश वाट पाहत होते की आता भारत आमच्याकडे येईल भारत आम्हाला भीक मागेल मग भिकेमध्ये काही लसी देऊन टाकू या भारताला गुलाम करू. पण भारताचे प्रधानमंत्री मोदीजी यांना माहिती होतं. यापूर्वी जेव्हा जेव्हा महामारी आली तीस तीस वर्ष भारताला लस मिळाली नाही. मोदीजींना माहिती होतं या देशांच्या भरोश्यावर बसलो. माझ्या भारताला लसी मिळणार नाहीत ते पहिले स्वतःच्या नागरिकांना देतील. माझे भारतीय किड्या मुंग्यासारखे मरतील. अरे मोदीजींनी या ठिकाणी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं. त्यांना रिसोर्सेस दिले त्यांना रॉ मटेरियल दिलं आणि सांगितलं आपल्या देशात लस तयार करायची आहे. आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या देशात लस तयार झाली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस मिळाली. आज ती लस मिळाली म्हणून आपण सगळे लोक या ठिकाणी जीवित आहोत. आपला परिवार या ठिकाणी जीवित आहे. पण बंधू भगिनींनो हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाही आहे. मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो. तिथल्या मराठी मंडळीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं. उद्घाटन केलं आणि मी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. मॉरिशसचे राष्ट्रपती आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. त्यांना मी भेटलो. त्यांनी मला म्हटलं फडणवीसजी तुम्ही मोदीजींना आमचे धन्यवाद सांगा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद मोदीजींना द्यायचे आहेत? ते म्हणाले.
मोदीजींनी कोविडच्या काळात आम्हाला कोविडची लस दिली नसती तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. आज माझा मॉरिशस जिवंत आहे तो नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे. आणि आज जगामध्ये असे शंभर देश आहेत की जे हे सांगतात की आम्ही मोदीजींमुळे जिवंत आहोत. बंधू भगिनींनो आता मोदीजींचं नेतृत्व हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाही आहे. या शंभर देशाचे लोक म्हणतात आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. ही अवस्था भारताने यापूर्वी कधी बघितली नव्हती. आज तुम्ही बघा एक सुरक्षित भारत आपण पाहतोय. मगाशी गिरीश भाऊ सांगत होते मी देखील तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो काय अवस्था होती भारताची? कोणीही भारतात यायचं बॉम्बस्फोट करायचं निघून जायचं. मुंबईत बॉम्बस्फोट पुण्यात बॉम्बस्फोट बंगलोरला बॉम्बस्फोट कटकला बॉम्बस्फोट कलकत्त्याला बॉम्बस्फोट. प्रत्येक बॉम्बस्फोटानंतर तेव्हाच काँग्रेसचं सरकार काय करायचं? पाकिस्तानचा निषेध करायचं. मग ते पुन्हा बॉम्बस्फोट करायचे. मग आमचे पंतप्रधान पाकिस्तानचा तीव्र निषेध करायचे. मग ते पुन्हा बॉम्बस्फोट करायचे. मग आमचे पंतप्रधान अमेरिकेत जायचे. तिथल्या राष्ट्रपतीला कागदपत्र द्यायचे आणि सांगायचे बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे येतो बॉम्बस्फोट करतो तुम्ही त्याला समजवा. एकशे चाळीस कोटीचा पंतप्रधान इतका लाचार होता आणि त्या ठिकाणी ते भेटून आल्यानंतर चौथ्या दिवशी आमच्या देशात बॉम्बस्फोट व्हायचा. बंधू भगिनींनो सत्ता बदलली. मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले. मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पाकिस्तानला माहिती नव्हतं हा बदललेला भारत आहे. या भारतामध्ये पुन्हा त्यांनी बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्या ठिकाणी आमच्या जवानांना मारलं त्यांना शहीद केलं. पण नवीन भारत होता. आणि मोदीजींनी थेट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. माझा सवाल आहे दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तान या भारतामध्ये एकही बॉम्बस्फोट करू शकला नाही कारण पाकिस्तानला माहिती आहे आपला बाप नवी दिल्लीमध्ये बसलाय आणि आता त्याची अवकात नाही. आज भारत तर चंद्रयान सोडतोय आणि पाकिस्तानची अवस्था मोदीजींनी अशी केली तो कटोरा घेऊन घुमतोय थोडे पैसे देऊन टाका थोडे पैसे देऊन टाका अशी अवस्था आज पाकिस्तानची झाली आहे. या भारताने जी प्रगती केली आहे चंद्रयान आम्ही सोडलं या ठिकाणी आदित्य एलवन चंद्र आणि सूर्याच्या कक्षेमध्ये आम्ही आलो. बंधू भगिनी.
जे जपान सारख्या देशाला जमलं नाही ते भारताने आज करून दाखवलं. आणि एवढंच नाही तर आज भारत एक सुरक्षित देश आहे. या देशाने फायटर जेट तयार केलं पाणबुडी तयार केली फायटर नौका तयार केल्या तोफा तयार केल्या तोफगोळे तयार केले. आणि एवढंच नाही तर आज अग्निसारखं मिसाईल या ठिकाणी आम्ही तयार केलं. जगाच्या पाठीवर केवळ तीन देशांजवळ जे मिसाईल आहे ते आज भारताने तयार केलं आहे. इथनं मिसाईल सोडलं सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रू लपलेला असेल त्या शत्रूवर जाऊन थेट शत्रूला नेस्तनाबूत करू शकतं. अशा प्रकारचं अग्नी मिसाईल आज भारताकडे आहे. आता चीन देखील वाकडी नजर करून आपल्याकडे पाहू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो हा नवीन भारत आहे. आज देशाचं नेतृत्व आहे. मला तर आश्चर्य वाटतं आपल्या विरुद्ध जे लोक या ठिकाणी लढतायत त्यांची काय परिस्थिती आहे? अरे आम्ही याच जळगावच्या सुपुत्राला त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांना मुंबईमध्ये उत्तर मुंबईमध्ये उत्तर मध्य मुंबईमध्ये त्या ठिकाणी उमेदवार बनवलं. त्यांना आम्ही उमेदवार बनवल्यानंतर हे काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे लोक काय म्हणतात? ते म्हणतात उज्ज्वल निकमांना तुम्ही उमेदवारी का दिली? उज्ज्वल निकमांनी अजमल कसाबला बदनाम केलं. यांना चिंता कोणाची आहे? यांना कसाबच्या बदनामीची चिंता आहे. हे लोक त्या ठिकाणी आमच्या शहीदांचा अपमान करतायत. हे म्हणतात करकरेंना गोळी ही अजमल कसाबने मारली. अरे नालायकांनो या ठिकाणी आमच्या न्यायालयाने देखील सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. आंतरराष्ट्रीय समुदायाने सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. एवढंच काय पाकिस्तानने देखील मान्य केलं की त्या नालायक हरामखोर अजमल कसाबने आमच्या करकरे साहेबांना गोळी मारली. पण या ठिकाणी काँग्रेसचे नेते इंडिया आघाडीचे नेते म्हणतात अजमल कसाब तर निर्दोष होता त्यांनी गोळीच मारली नाही. बंधू भगिनींनो आता फैसला करण्याची वेळ आली आहे. कोण कोणासोबत आहे? अरे आम्ही तर उज्ज्वल निकम सोबत आहोत पण हे सगळे अजमल कसाब सोबत आहे. तुम्ही हा निर्णय करायचा आहे. अजमल कसाबची सोबत करणाऱ्यांच्या सोबत जायचं आहे की जे लोक त्याला फासावर चढवतात त्याच्या सोबत जायचं आहे. हा फैसला करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. आणि म्हणून गल्लीची नाही आहे दिल्लीची निवडणूक आहे. अरे रक्षाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी सातत्याने गावोगावी संपर्क ठेवला. देशाच्या राज्यातल्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी केली. मोदीजींचा विकास या जिल्ह्यापर्यंत आणण्यामध्ये रक्षाताईंचा मोठा वाटा आहे. आणि बंधू भगिनींनो रक्षाताई पुन्हा तुमच्या पुढे मोठ मागण्याकरता आले आहे. आणि आपल्याला माहिती आहे वोटिंग कुठल्या दिवशी आहे?
तेरा मेला वोटिंग आहे आणि तेरा मेला अजून काय आहे? रक्षाताईचा वाढदिवस आहे. मग आपल्या मुलीला आपल्या बहिणीला तुम्ही वाढदिवसाचं गिफ्ट देणार आहात का? काय देणार आहात गिफ्ट? काय देणार आहात? किती देणार आहात? किती देणार आहात? किती लीड देणार आहात? एक लाखाची लीड ही तेरा तारखेला द्यायची आहे. कारण बंधू भगिनींनो, या वेळचं मतदान हे भाजपा करता नाहीये, या वेळचं मतदान हे भारताकरताय. भारताला मोदीजींच्या हातामध्ये देण्याकरता हे मतदान आपल्याला करायचं आहे. मला असं समजलं आज उद्धव ठाकरे देखील जळगावला येऊन गेले आणि काय बोलू लागले? उद्धव ठाकरे म्हणाले पाच जून येऊ द्या, मग या भाजपवाल्यांना बिळातनं आम्ही बाहेर काढून त्या ठिकाणी मारू. अरे अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा बिळातनं बाहेर निघाला नाही, आता कुठे तुम्ही बिळातनं बाहेर येणार आहात? अडीच वर्ष मौका दिला होता, अडीच वर्षामध्ये बिळातनं बाहेर न येणारा मुख्यमंत्री आमच्यासारख्या वाघांना म्हणतो अरे आम्ही बिळात जाणारे नाही आहोत. या ठिकाणी कोरोनाच्या काळात देखील जनतेमध्ये राहणारे आम्ही लोक तुमच्यासारखे घाबरून घरी बसणारे लोक नाही आहोत. तुमच्यासारखे खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही नाही आहोत की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांची खिचडी खाल्ली आणि लोकांच्या कफनमध्ये देखील चोरी केली. आणि या कफन चोरांना या ठिकाणी कुठलाही थारा आता जनता देणार नाही हा मला विश्वास आहे. अरे जळगावची जनता आहे, स्वाभिमानी जनता आहे, ही जनता अशा कफन चोरांच्या मागे जाणार नाही हा मला विश्वास आहे. आणि बंधू भगिनींनो, जळगावच्या लोकांना, रावेरच्या लोकांना माहिती आहे तुतारीची पिपाणी कशी करायची. त्यामुळे तुम्ही तुतारीची पिपाणी केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. आणि म्हणून तेरा तारखेला कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की रक्षाताईला तर वोट मिळेल, पण मोदीजींना तुमचा आशीर्वाद मिळेल. ज्या मोदीजींनी या ठिकाणी सुरक्षित देश तयार केला, ज्या मोदीजींनी संविधानाची रक्षा केली, ज्या मोदीजींनी पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर त्याच ठिकाणी बांधलं, त्या मोदीजींना पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद तेरा तारखेला द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. भारत.